नमस्कार, Nayan Marathi रेसिपीमध्ये मी नयन सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. उन्हाळा चालू झाला की प्रत्येकाचेच वाळवणीचे पदार्थ चालू होतात आणि प्रत्येक घरात वेफर्स हे होतच असतात. तर वेफर्स करताना आपल्याला बऱ्याचशा अडचणी येतात, त्या म्हणजे आपण वेफर्स केल्यानंतर ते काळे पडतात किंवा तळल्यानंतर ते लाल होतात. तर असं होऊ नये यासाठी बटाटा कसा निवडायचा, तो वाळवायचा कसा, तर अशा छोट्या छोट्या बऱ्याचशा टिप्स मी या व्हिडिओमध्ये शेअर केल्या आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करू.
आज आपण वेफर्स बनवतोय, तर त्यासाठी मी इथं 2 किलो बटाटे घेतलेत. तुम्हाला किती प्रमाणात वेफर्स बनवायचे त्यानुसार तुम्ही बटाट्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. याला काही असं विशिष्ट असं मोजमाप नसतं, फक्त मिठाचं आणि तुरटीचं प्रमाण कमी जास्त होतं. तर मी इथं 2 किलो बटाटे घेतले, तर आपण याची डिटेल रेसिपी बघू. तर वेफर्स सुरू कसे करायचे याच्या आधी आपण बटाटा कसा निवडायचा वेफर्ससाठी हे बघू. तर बाजारातून जेव्हा आपण बटाटे घेतो त्यावेळेस बटाटा घेताना आपण पातळ सालीचा बटाटा इथं घ्यायचा आहे आणि बटाटा घेताना असे वरच्यावर नख रोवून बघायचं. जर लगेच बटाट्याची साल या पद्धतीने निघली तर समजायचं हा बटाटा पातळ सालीचा आहे. तर पातळ सालीचा बटाटा आपण का घ्यायचा, तर या बटाट्यामध्ये स्टार्चचं प्रमाण खूप कमी असतं आणि जे जाड सालीचे बटाटे असतात त्या स्टार्चचं प्रमाण जास्त असतं आणि जितकं बटाट्यात स्टार्च जास्त असतं तितके वेफर्स आपले काळे होऊ शकतात. म्हणून हे पातळ सालीचे बटाटे आपण वेफर्ससाठी वापरायचे, कारण बऱ्याचदा वेफर्स आपले काळे पडतात, त्यामुळे आपण बटाटे वापरताना पातळ सालीचे बटाटे इथं घ्यायचे. आणि या पद्धतीने तुम्ही जितके तुम्हाला वेफरची साईज लहान मोठी त्या प्रमाणात पाहिजे त्यानुसार तुम्ही बटाट्याची साईज सिलेक्ट करायची. त्यानंतर आपण हे बटाटे स्वच्छ पाण्याने 1 ते 2 वेळा धुवून घ्यायचे, कारण आपण बाजारातून आणतो त्यावर बरीचशी माती असते, त्यामुळे बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून आपण याची साल काढून घेणार आहे. आता हे स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर आपण याची साल काढून घेऊ. तर या पद्धतीने आपण बटाट्याची साल काढून घेणार आहे आणि बटाटे थोडेफार मध्ये काळे असतात, ते काळे आपण यात काढून घ्यायचे. या पद्धतीने आपण बटाट्याची साल काढून घेतली आणि बटाट्याची साल काढल्यानंतर हा बटाटा आपण लगेचच पाण्यात टाकणार आहे, कारण बटाटा अजिबातही वर ठेवायचा नाही, कारण बटाटा वर ठेवला तर तो काळा पडू शकतो. अशाच पद्धतीने आपण सगळे बटाटे साल काढून एका स्वच्छ पाण्यात टाकून घेणार आहे. या पद्धतीने आपण बटाट्याची साल काढून घेतली आणि ते पाण्यात टाकलेले. त्यानंतर आपण याचे वेफर्स करणार आहे. तर त्यासाठी मी ही किसणी घेतली. तुमच्याकडे घरातील कोणतीही बटाट्याची जी किसणी आहे त्याने तुम्ही बटाट्याचे वेफर्स करून घेऊ शकता. तर आपण वेफर्स करून घेऊ.
त्यानंतर आता आपण वेफर्स करून घेणार आहे. त्यासाठी मी किसणी अशी उभी पकडली. जर तुम्हाला वेफर्स छोटे पाहिजे असेल तर आपण बटाटा असा किसणीवर उभा धरायचा, म्हणजे बटाट्याची जी छोटी बाजू आहे ती अशी किसणीवर उभी धरायचा बटाटा. आणि वेफर्स तुम्हाला मोठे पाहिजे असेल तर किसणीवर बटाटा असा पसरत ठेवायचा, म्हणजे बटाट्याचे वेफर्स मोठे पडतात. मी तुम्हाला दोन्ही बाजूनी करून दाखवते. तर मी बटाटा पहिल्यांदा उभा धरलाय, म्हणजे छोटे वेफर्स करणार आहे आपण. तर बटाट्याचे वेफर्स पाडताना आपण किसणीवर असा थोडासा दाब देऊन बटाट्याचे वेफर्स करून घ्यायचे. पण या पद्धतीने बघू शकता तुम्ही, जर तुम्हाला छोट्या छोट्या आकाराचे वेफर्स पाहिजे असेल तर बटाटा असा धरला की छोटे वेफर्स पडतात. आणि तर आता मोठे वेफर्स पाहिजे असेल तर बटाटा या पद्धतीने मी किसणीवर असा पसरत ठेवलाय आणि असा दाबून आपल्याला वेफर्स करून घ्यायचे. आणि बटाटा मागे पुढे न करता फक्त पुढच्या बाजूने प्रेस करायचा आहे, म्हणजे मग आपले वेफर्स कट होत नाही. तर मोठ्या साईजमध्ये या पद्धतीने वेफर्स तयार होतात. आणि थोडेसे दाब देऊन आपण वेफर्स पाडायचे, म्हणजे वेफर्स खूप जास्त पातळ होत नाही. आणि वेफर्स थोडेसे आपल्याला जाडसरच ठेवायचे, कारण पातळ वेफर्स आपण कढईत टाकले की ते थोडेसे लालसर होतात. त्यामुळे आपल्याला थोडेसे जाड वेफर्स करायचे, कारण ते वाळल्यानंतर अजून थोडेसे श्रिंक होतात. या पद्धतीने तुम्ही वेफर्स पाडून घ्यायचे. आपण दोन पद्धतीचे वेफर्स इथं पाहिले, छोट्या आकाराचे आणि मोठ्या आकाराचे, दोन्ही पद्धती तुम्हाला दाखवल्या. आणि हे वेफर्स पाडल्याच्या नंतर लगेचच आपण आपल्याला एका स्वच्छ पाण्यात टाकायचे. वेफर्स आपल्याला थोडा वेळही वर ठेवायचे नाही, कारण ते काळे पडू शकतात. बटाटे काळे पडले की आपले वेफर्सही ते काळे होतात, त्यामुळे पाणी घेऊन लगेच वेफर्स आपण पाण्यात टाकून घेणार आहे. या पद्धतीने आपण सगळ्या बटाट्याचे स्लाइस पाडून घेतोय. तर तुम्ही पाण्यात किसणी धरूनही बटाट्याचे स्लाइस करू शकता, पण कधी कधी काय होतं, पाण्यामध्ये बटाटा निसटून जातो आणि आपल्या हाताला किसणी लागण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही असं करून थोडे थोडे स्लाइस झाले की ते असे या पद्धतीने पाण्यात टाकून घेऊ शकता. तर आपले वेफर्स तयार करून झालेत आणि आपण एका स्वच्छ पाण्यात टाकून घेतले होते. तर तुम्ही बघू शकता ह्या पाण्यामध्ये खूप स्टार्च बटाट्याचं निघालेलं आहे. तर यामध्ये हलक्या हाताने वेफर्स चोळून घ्यायचे आणि आपण दुसऱ्या भांड्यात पाणी घेतलंय, त्या पाण्यात आपण हे वेफर्स टाकून घ्यायचे. पाणी घेताना आपण नॉर्मलच पाणी घ्यायचं, जे आपण रेग्युलर पाणी वापरतो त्याच पाण्याने आपण बटाटे वेफर्स धुवून घ्यायचे. या पद्धतीने आपण 3 ते 4 वेळेस वेफर्स स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. जोपर्यंत आपल्या वेफर्सचं नितळ पाणी निघत नाही तोपर्यंत आपण वेफर्स धुवून घ्यायचे. तर तुम्ही डायरेक्ट नळाखाली धुवू शकता. मी आता हे 2 पाण्याने धुवून घेतले, आता मी नळाखाली धुवून घेणार आहे, कारण जितके आपण वेफर्स स्वच्छ धुवू तितके आपले वेफर्स पांढरे शुभ्र होतात, काळे पडत नाही. ही टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. वेफर्स धुवायचा अजिबात कंटाळा करायचा नाही.
मी इथं 4
4 वेळेस धुतले. जर तुमच्या वेफर्समध्ये तुम्हाला वाटलं की थोडंसं अजून पाणी नितळ नाही आहे तर तुम्ही जोपर्यंत पाणी नितळ होत नाही तोपर्यंत वेफर्स धुवून घ्यायचे. पाणी बघू शकता आपलं एकदम नितळ पाणी झालंय. आता वेफर्स पूर्ण बुडतील इतपत आपण यात पाणी घातलंय. वेफर्स वर राहणार नाही याची काळजी घ्यायची आणि शक्यतो मोठं भांडं वापरायचं म्हणजे आपल्याला वेफर्स पूर्ण बुडतात मोठ्या भांड्यामध्ये. आता हे वेफर्स आपण रात्रभर असेच पाण्यात ठेवणार आहे आणि सकाळी आपण शिजण्यासाठी घेणार आहे. रात्रभर आपण हे वेफर्स पाण्यात ठेवले होते तर तुम्ही बघू शकता ते अगदी कडक झाले. असे फोल्ड केले की ती मोडतायत म्हणजे आपले वेफर्स कडक झाले आणि वेफर्समधलं जे स्टार्च होतं ते सगळं पाण्यात निघून गेलं आणि परत एकदा वेफर्स मी पाण्याने धुवून घेतले. आता आपण हे उकळत्या पाण्यात शिजवून घेणार आहे. अगदीच तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही 2 ते 3 तास वेफर्स पाण्यात ठेवू शकता. मी रात्रभर ठेवले होते, पण वेळ नसेल तर 2 ते 3 तासातही ते व्यवस्थित भिजल्या जातात आणि कडक होतात. आता हे वेफर्स आपण उकळून घेणार आहे. वेफर्स शिजवण्यासाठी मी इथं पाणी गरम करायला ठेवलंय, तर पाण्याला छान उकळी आली. आता आपण यात वेफर्स घालणार आहे. मी इथं अंदाजेच पाणी गरम करायला ठेवलंय, थोडंसं जास्तीचंच गरम करायचं म्हणजे मग थोडंसं पाणी गरम पाणी काढून घेता येतं. आपल्या पाण्याला उकळी आली, बऱ्यापैकी उकळी आली. त्यानंतर आपण यात मीठ घालतोय, चवीनुसार इथं मीठ घालतोय, पण मी इथं 2 किलोसाठी हे पोह्याचे 2 चमचे फुल भरून इथं मीठ घातलंय. त्यानंतर आता आपण तुरटी घालतोय. तर मी इथं चिमूटभर तुरटी घेतली आणि थोडंसं वर इतकी आपण तुरटी यात घातली. खूप जास्त तुरटी घालायची नाही, कारण तुरटी जास्त झाली तरी आपले वेफर्स काळे पडू शकतात. आणि मीठ आणि ही तुरटी पाण्यात मिक्स करून घ्यायची आणि परत एकदा पाण्याला थोडीशी उकळी येऊ द्यायची. मीठ इथं बेतानेच घालायचे, कारण वेफर्स हे वाळल्यानंतर थोडेसे श्रिंक होतात, त्यामुळे मीठ हे प्रमाणातच घालायचे. आपले वेफर्स हे आपण वर्षभर ठेवतो, त्यामुळे त्याला दिवसेंदिवस थोडासा खारटपणा येत चालतो, त्यामुळे मीठ इथं जपून घालायचंय. आता पाण्याला छान उकळी आली, आपण थोडे थोडे वेफर्स करून यात घालणार आहे. ते वेफर्स इथं आपले पाण्यात घालून झाले. आता हे खालीवर करत आपण मिक्स करून घ्यायचे आणि हळूवार हे खालीवर करायचे, कारण याचे तुकडे होऊ शकतात. आणि वेफर्सच्या वर साधारण 1 ते 2 इंच पाणी राहील इतकं पाणी आपण यात घातलंय. आता यावर आपण झाकण ठेवू आणि 5 ते 6 मिनिटांसाठी आपण याला उकळून घेऊ.
तर आपण इथं मोठ्या गॅसवर वेफर्स शिजायला ठेवले. थंड वेफर्स आपण गरम पाण्यात टाकले की पाण्याची वाफ थोडीशी कमी होते, त्यामुळे गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची आहे. 3 मिनिटं झालेत, आपण वेफर्स परत एकदा खालीवर करून घेतोय. हीच प्रोसेस आपल्याला 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावर 1 ते 2 वेळा करून घ्यायची आहे, म्हणजे आपले वेफर्स खाली लागत नाही. असं केल्यामुळं आपले वेफर्स एकसारख्या प्रमाणात शिजले जातात. परत एकदा आपण झाकण ठेवतोय आणि हीच प्रोसेस आपण 2 मिनिटानंतर परत करणार आहे. परत 2 ते 3 मिनिटं झाले, आपण वेफर्स पुन्हा एकदा हलवून घेणार आहे. 7 ते 8 मिनिटं झाले, आपण वेफर्स शिजले की काय हे बघू. तर मी झाल्यावर एक वेफर्स घेतलाय, थोडीशी फुंकर मारून हा आपल्याला हातावर चेक करून बघायचा आहे. अंगठ्याने थोडासा प्रेस दाबून बघायचा, तुटला तर समजायचे आपले वेफर्स शिजलेत. आपल्याला हे 80% इतकेच वेफर्स शिजवून घ्यायचे, खूप जास्त शिजवायचे नाही. मी पहिले 5 मिनिटं गॅस मोठा केला होता आणि त्यानंतर मध्यम आचेवर हे शिजवून घेतलेत. आता हे खालीवर करून आपण एका चाळणीत काढून घेणार आहे. आपण मध्ये मध्ये खालीवर केले होते, त्याने काय होतं आपले वेफर्स एकसारखे शिजले जातात आणि वेफर्सचा गाळ होत नाही. नाहीतर मग गॅस जर कमी असला तर आपले वेफर्स आपण जसे भाजी करतो बटाट्याची तसे ते मिळमिळीत होतात. त्यामुळे आपण हे खालीवर करत आपण हे शिजवून घेतलेत. आणि तुरटी आपण बेतानेच टाकली आहे, साधारण एक मोठी चिमूट आपण यात तुरटी घातली. आता हे व्यवस्थित शिजलेत, आपण एका चाळणीत काढून घेऊ. तर या पद्धतीने मी एक भांडं घेतले खाली आणि त्यावर चाळणी ठेवली. आता हे आपण थोडे थोडे करत वेफर्स आपण यावर काढून घेणार आहे. या पद्धतीने आपण थोडे थोडे करत सगळे वेफर्स आपण चाळणीत काढून घेणार आहे आणि सुकायला टाकणार आहे. या पद्धतीने मी थोडे थोडे वेफर्स एका पॉलिथिनवर टाकून घेतलेत, म्हणजे ते थंड होतात. आणि असे एकसारखे आपल्याला सुट्टे करत करत वेफर्स वाळत घालायचे. एकावर एक वेफर्स टाकायचे नाही, असे सेपरेट पद्धतीने ते वाळत घालायचे. याच पद्धतीने आपण सगळे वेफर्स टाकून घेणार आहे.
अशा प्रकारे आपले वेफर्स छान तळले आणि तुम्ही बघू शकता अगदी पांढरे शुभ्र असे वेफर्स आपले तयार झाले. तर हे वेफर्स मी 2 दिवस कडकडीत उन्हात वाळवून घेतले. बऱ्याच फ्लॅट सिस्टममध्ये ऊन येत नाही, त्यावेळेस त्यांनी फॅनखाली सुकवून घेतले तरी चालेल, पण शक्य झाल्यास 2 ते 3 तास तरी आपण उन्हात ठेवायचे, कारण हे वेफर्स आपण वर्षभर ठेवतो. ते जर वाळले नाही तर ते तेलात टाकल्यानंतर कुरकुरीत होतात, कुरकुरीत असे ते तळले जात नाही, त्यामुळे शक्यतो 2 तास तरी याला ऊन द्यायचे.
म्हणजे आपले वेफर्स पांढरे शुभ्र होतात. मी तुम्हाला आता हे वेफर्स तळून दाखवणार आहे. वेफर्स तळण्यासाठी मी एक कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली, त्यात आपण तेल घालणार आहे. तेल आपलं छान गरम झालंय. आता वेफर्स तळून घेऊ. गॅसच्या मध्यम आचेवर आपल्याला वेफर्स तळायचे, कारण गॅस खूप मोठा असला तरीही आपले वेफर्स लाल होतात. तुम्ही बघू शकता अगदी पांढरे शुभ्र असे आपले वेफर्स तयार झालेत. कधी कधी खूप जास्त वेफर्स पातळ झाले तरी आपले वेफर्स लाल होतात.
पांढरे शुभ्र वेफर्स तळून आपले तयार झालेत. वेफर्स करायला अगदी सोपे आहेत, पण वेफर्स करताना आपल्याला बरेचसे प्रश्न पडतात. आपले वेफर्स काळे पडतात किंवा तळताना ते कुडकुडीत होतात. तर असं होऊ नये यासाठी छोट्या छोट्या टिप्स आपण व्हिडिओमध्ये शेअर केल्या आहे, त्या तुम्ही नक्की वापरून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि रेसिपी तुम्हाला जर आवडली तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.